नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 12 डिसेंबर 2024 रोजी म्हणजेच गुरुवारी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो 70 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो 15 काठेवाडी मेंढ्या देखील असतील आणि 10 काठेवाडी पाठी असतील, ज्या लागवडीच्या पाठी असतील मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो 2 बोकड देखील आहेत, जे लागवडीसाठी तुम्हाला कामात येणार आहेत. तर मित्रांनो 70 पैकी जवळपास 30 काठेवाडी शेळी गाभण आहे, बाकी 15 शेळी ही जनलेली आणि बाकी मित्रांनो उर्वरित जेवढ्याही शेळ्या असतील या शेळ्या मित्रांनो लागवडीसाठीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये बाकी गाभणे असतील थोड्याफार, बाकी मित्रांनो दुधावरच्या असतील, अशा लागवडीसाठीच्या बाकी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो 15 काठेवाडी मेंढी आहेत आणि 10 फैकर पाठी आहेत ज्या लागवडीसाठीच्या असतील आणि 2 मित्रांनो बोकड देखील आहेत लागवडीचे, है ना. तर मित्रांनो जी काठेवाडी शेळींची क्वालिटी उद्या चाळीसगावमध्ये येणार आहे गणेश भाऊ बच्छे यांच्या गाडीमध्ये, ही संपूर्ण क्वालिटी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, काही जे व्हिडिओ या पाठी देखील तुम्हाला बघायला भेटत आहेत. ज्यांना कोणाला पाठी घ्यायची असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश भाऊ बच्छे यांचा, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, लगेच तुम्हाला पाठी घ्यायला भेटतील. फक्त तुम्हाला 10च्या 10 पाठी घ्याव्या लागतील. मित्रांनो या पाठींना खूप गिऱ्हाईक असतं, लगेच पाठी विकल्या जात असतात, म्हणून लगेच तुम्हाला घ्यावं लागेल. त्याचबरोबर मित्रांनो व्हिडिओ फक्त 4 मिनिटाचा बनलेला आहे, कारण की काही सौदे रात्रीचे झालेले असल्या कारणाने त्यांना व्हिडिओ शूट करता आलेले नाही आहे. जेवढे व्हिडिओ काही शूट करता आलेले आहेत तेवढे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. बाकी शेळींचे व्हिडिओ शूट झालेले नाही आहेत, तरीही जी काही क्वालिटी असणार हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतेच. ही क्वालिटी मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे. बघा लाल डाग, शिंगांना लाल डाग आहे. ही क्वालिटी मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे. शेळ्या बघून घ्या, लांब माप आहे मित्रांनो, उंच पूर्ण माप आहे, तुम्ही पाहू शकतात. आता ज्या ठिकाणी गणेश भाऊ खरेदीला होते त्या ठिकाणची त्यांनी व्यवस्थित शूटिंग केलेली आहे. ज्या ठिकाणी ते नव्हते, दलाल वगैरे होते त्यांच्यावाले, तर तिथले व्हिडिओ त्यांना काढता आलेले नाही आहेत. तर मित्रांनो गाडी ही निघून गेलेली, गाडी ही उद्या 9 ते 10च्या सुमारास मित्रांनो चाळीसगावमध्ये असणार आहे, म्हणजे 8-9 वाजेच्या सुमारास मित्रांनो गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर तुम्ही तसं गणेश भाऊशी कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर दिलेला आहे 8010881277 वाला, त्याच्यानंतर परत दुसरा दिलेला आहे तो पण, त्याच्यावर पण मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर एक नंबर नाही लागत तुम्ही दुसरा लावू शकतात, है ना. आता या बघा काठेवाडी मेंढ्या मित्रांनो, काठेवाडी मेंढींसाठी चाळीसगावमध्ये एकमेव व्यापारी आहे जे मित्रांनो 12 महिने तुम्ही कधीही सांगा त्यांना काठेवाडी मेंढी, तुमच्यासाठी नेहमीच मित्रांनो काठेवाडी मेंढ्या वगैरे आणतील ते. यांच्या गाडीमध्ये तुम्हाला नेहमीच काठेवाडी मेंढ्या वगैरे बघायला भेटतील. काठेवाडी मेंढींचं माप वगैरे बघा मित्रांनो. आणि मेंढ्या आणताना मित्रांनो जास्त वयस्कर मेंढ्या नाही आणत, ते कवड्या मेंढ्या आणत असतात. खाली सड वगैरे जास्त सड पारंब्या जेणेकरून बच्च्याच्या तोंडात जाईल असे मित्रांनो अशा सडाचे आणत असतात. आणि मेंढी खाली कोकरू पण बघू शकता तुम्ही, कोकरू लय भारी कोकरू आणत असतात. मागची गाडीची जी मेंढी त्यांनी आणले होते लय फास्ट विकले गेले होते मित्रांनो ते मेंढे. तुम्हाला तो देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवला होता. त्याच क्वालिटीचे मित्रांनो मेंढ्या वगैरे आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम एक नंबर क्वालिटी मेंढ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. त्याच्यानंतर हे बघा कोकरू वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा कोकरू, प्रत्येक मित्रांनो, जी शेळी जनलेली, जी मेंढी जनलेली, तिला तुम्हाला कोकरू बघायला भेटणार आहे. हे बघा, मेंढ्यांची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी बघा. ह्या टोटल 15 मेंढ्या आहेत मित्रांनो. तर 15पैकी काही जनलेले आहेत, काही गाभण आहेत. तसं तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकतात. गाभणांची किंमत, जनलेल्यांची किंमत, किती गाभण आहेत, किती जनलेले आहेत, तुम्हाला संपूर्ण सांगतील. फक्त मित्रांनो, घेताना पट्टीने घ्या, जेणेकरून म्हणजे त्यांनाही द्यायला पुरेल आणि तुम्हालाही घ्यायला पुरेल, है ना. पट्टीमध्ये मित्रांनो एकदम हिशोबशीर व्यवहार होत असतो, म्हणून तुम्हाला नेहमी सांगतो, कमीत कमी 5-10 अशी पट्टी घेत चला. शेळी असो, मेंढी असो, कुठलीही गोष्ट असो, अशा पट्टीमध्ये घ्या, म्हणजे जेणेकरून मित्रांनो तुम्हाला देखील फायदेशीर राहील, है ना. हे बघा मेंढे, तिकडचे वाडे बघा कसे गेलेले आहेत.